असं रेल रेल बसलेलं. अरे बाहेर आले भाऊ, भाऊ.
ते आपल्यावर आहे फक्त. आपल्यावर अटॅक करतो मयूर ते.
हा, इथून येईन. होय, वर येऊ राहिला का ना भाऊ ते?
अगं बास. धरलं होतं एक जणाला, वाचला. धरलं होतं ते माणसाला, पायात मुंडकं धरलं.
नाही, एक मिनिट बघ.
झोपलाय म्हणून एवढं जवळ आले, नाही तर.
सर, एकदा बघू ना फक्त. ओ भैया, भैया.
बघू द्या बरं आम्हाला फक्त साहेब.
ओ भैया, एक मिनिट.
पाहू द्या ना.
डिस्टर्ब होईल सगळी पळापळ होईल, जरा थांबा. त्याच्या अंगाला टच कर तो पाईप, वायर अंगाला टच कर फक्त. हे खाली टच कर अंगाला त्याच्या, कर टच. हा, कर परत एकदा टच. हा, आदळ एकदा दोनदा अंगावर त्याच्या अजून. हा, आदळ. हा, टच कर त्याला. हा, कर. तो हा मान हलवून तो कर, कर. बॅक साईडला टच कर त्याच्या. थोडं पुढं कर अजून, थोडं पुढं. हा, कर टच, कर टच, कर टच. घाल मान, मान आली, टाक मानेत, मानेत टाक आता. हा, घे पुढून मानेत. थोडं पुढं अजून, थोडं पुढं. इन इन इन, थोडं पुढं अजून, थोडं पुढं. अरे 2 मिनिटं सारखं ना मग मेजर जरा बघा राव. घे थोडे.
त्यांच्या काम.